लोणावळा महिला शिवसेनेच्या वतीने सभासद नोंदणीसाठी महिलांना आवाहन करण्यात येत आहे. शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख सुशीला पवार या उपक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिल्या होत्या. यावेळी अश्विनी मिसाळ, नगरसेविका सौम्या शेट्टी, महिला संघटक शीला खत्री, प्रभा अकोलकर, सुनीता शेळावणे, संगीता कंधारे आदी शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. शिवसेना पक्षाची कार्यपद्धती महिलांना यावेळी समजावून सांगण्यात आली. सभासत्वाचे एक फॉर्म त्यावेळी वाटण्यात आले. भांगरवाडीतील सोसायटीमध्ये प्रचार करण्यात आला. त्यावेळी स्थानिक महिला शांताबाई कालेकर, मंगल कालेकर, सुरेखा कालेकर, सुलोचना ठुले, सत्यभामा बोके, अबोली पाकिरे, भारती गवळी, प्रतिभा कुलकर्णी, रंजना तापकर, कल्पना झोरे, मोनिका मोहोळ, आशा ठोंबरे, सुशीला विश्वकर्मा, चंदना राऊत, अनिता गोंते, सरिता ठोंबरे, सारिका केदारी, उषा ठोंबरे, सुरेखा भुवड, सोनाली भोईर, शुभांगी ठोंबरे आदी महिला उपस्थित होत्या.